गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिकेची ही निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्व आम्ही लढत आहोत. आम्ही या ठिकाणी प्रभाग क्रमांक 19 मधील सर्व मतदारांना आवाहन करतोय की ह्या प्रभागामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना आम्ही समाधान देऊ, एक खात्री देऊ आणि त्यासाठी विश्वास देऊ आणि भरोसा देऊ. आमची नम्र विनंती आहे, आव्हान आहे की प्रभाग क्रमांक 19 मधील आमचे सर्व उमेदवार, मग त्या ठिकाणी भापकर असेल, त्या ठिकाणी शैलजा पाटील असेल, ठाकूर असेल किंवा कुरकुडे असतील, त्यांची निशाणी कमल. जिथे दिसेल कमल तिथे आमचं जमल, मारा ठप्पा. आणि नवी मुंबई महापालिका एक हाती नवी मुंबई महापालिका गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वात जो वारंवार दिलेला आहे ती सुरक्षित ठेवलेला आहे. पुन्हा एकदा सुरक्षित ठेवण्यासाठी आणि नवी मुंबई महापालिकेचा नंबर 1 प्रत्येक घटकामध्ये नंबर 1, मग स्वच्छता असो, पाणी असो किंवा घनकचरा असो, हा नंबर 1 पुन्हा पुन्हा ठेवण्यासाठी, वारंवार ठेवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी आणि शाश्वत ठेवण्यासाठी ही नवी मुंबई महानगरपालिका नाईक साहेबांच्याच नेतृत्वाखाली ती देणं राहील. आपला कारभार आपल्या घरातून चालवलंच पाहिजे. आपला घरचा कारभार दुसऱ्या घरातून चालवणं योग्य नाही. आणि नवी मुंबईचे नागरिक सुज्ञ आहेत, नवी नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की नाईक साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत, ह्या शहराचे शिल्पकार आहेत आणि ते भरोसा आहे, एक विश्वास आहे, ते कर्तव्याप्रती प्रामाणिक आहेत, त्यांची दायित्व आहे या सर्व नागरिकांच्या सुखसुविधासाठी. आणि म्हणून नागरिकांना विश्वास आहे की पुन्हा पुन्हा नवी मुंबई महानगरपालिका ही नाईक साहेबांच्याच नेतृत्वाखाली देणार, हा एक आमचा ठाम विश्वास आहे आणि हा नागरिकांचा असा एक या ठिकाणी ओपिनियन मत आहे.